नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana लाडक्या बहिणीची लास्ट ई KYC करण्याची लास्ट मुदत एकतीस डिसेंबर अशी दिलेली होती आणि एकतीस डिसेंबर पर्यंत सर्व लाडक्या बहिणीची KYC करणं बंधनकारक होतं. आणि आता काही लाडक्या बहिणीची जे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही आहे, त्या लाडक्या बहिणींनी काय करायचं? त्यांची चुकीची KYC झाल्यामुळं होय नाही होय नाही याच्यामध्ये संभ्रम तयार झाल्यामुळं लाडक्या बहिणीच्या जे पैसे आहेत तर ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आलेले नाहीये. तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायची? एकतीस डिसेंबर तर KYC होऊन गेलेली आहे, तिची लास्ट तारीख संपून गेलेली आहे. तर आता जी महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे यांनी महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आला नाही, अशा लाडक्या बहिणींनी आता अंगणवाडीमध्ये प्रत्यक्ष तुमची व्हेरिफिकेशन होणार आहे, तपासणी होणार आहे. बघा, फिजिकल व्हेरिफिकेशन तपासणी होणार आहे. त्या अंगणवाडी ज्या अंगणवाडी सेविका ज्या अंगणवाडी सेविकाकडे आपल्याला जायचं आहे आणि ज्या गावामध्ये आपले पैसे बंद झालेले आहेत तेथील अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्हाला फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहेत असं जिल्हाधिकाऱ्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे यांनी अशा सूचना जाहीर केलेल्या आहेत. तर ज्या लाडक्या बहिणीची काही KYC चुकीची झालेली असेल, काही पर्याय चुकीचा दाबलेला असेल, आपण बघितलं असेल पहिलं होय होय करायचंय, नंतर नाही नाही करायचंय, असे भरपूर सारे संभ्रम तयार झालेले आहेत. तर ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाही तर त्यांना अंगणवाडी सेविकाच्या मार्फत प्रत्यक्ष फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला त्या लाडक्या बहिणीचे पैसे येणार आहेत. त्याबद्दल आता बघा, त्यांनी वे-, जी वेबसाईट आहे ती वेबसाईट सुद्धा सध्या सुरू नाहीये. तुम्ही कुठल्याही अफवावर बळी पडू नका की लाडक्या बहिणीची पुन्हा एकदा KYC करण्यासाठी वेबसाईट सुरू झालेली आहे, तर अशी वेबसाईट सध्या सुरू नाही आहे. तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुमचा पडताळणी करायची आहे. त्यांना तसे आदेश सुद्धा येणार आहे. ते तुमच्या घरी येऊ शकतात किंवा तुम्हाला तिथं अंगणवाडीमध्ये बोलून तुमची फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे तुमचे डॉक्युमेंट वगैरे पडताळणी करेल की तुम्ही खरोखर त्या योजनेमध्ये पात्र आहेत का, आणि त्यानंतर तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर या सगळ्या आदिती तटकरे यांनी सूचना दिलेल्या आहेत. लवकरच त्याची अंमलबजावणी होईल आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हालाही त्याचे हप्ते येईल. तर लाडक्या बहीण वेबसाईटमध्ये भरपूर सारे संभ्रम तयार झालेले आहेत. त्यांनी वेबसाईटमध्ये असे काही पर्याय निवडून दिले पाहिजेत की जेणेकरून लाडकी बहीण योजनेची जर आधार नंबर टाकला तर तिच्या लाडक्या बहिणीचा हप्ता का बंद झालेला आहे तो समजला पाहिजे, तिचे किती हप्ते जमा झाले हे आपण इथं वेबसाईटवरच लाडकी बहीण तिचा आधार नंबर टाकल्यानंतर तिचा काय रिझन आहे, कारण आहे, तर तिच्यामुळे तिचे पैसे बंद झालेले आहेत, याच्याबद्दल त्यांनी नक्कीच तसं वेबसाईटमध्ये चेंजेस केले पाहिजेत आणि लाडक्या बहिणीचा आधार नंबर टाकून तिला पैसे का बंद झालेले आहेत वगैरे सर्व समजलं पाहिजे, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये जे संभ्रम तयार झालेले आहे, ज्या लाडक्या बहिणीचे लोक आंदोलन करत आहे, मोर्चा करत आहे, लाडक्या बहिणी रस्त्यावर उतरलेल्या आहे आपण बघत असाल, तर हे सगळे प्रकार होणार नाहीत आणि लाडक्या बहिणीचे सुरळीतपणे ज्या पात्र आहेत त्यांना पैसे येतील. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि अनेक अशा महत्त्वाच्या योजनेसंदर्भात जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.